पूनम गेट येथे परभणीतील घटनेच्या निषेधार्थ मुख्यमंत्र्यांचा पुतळा जाळल्याप्रकरणी आठ जणांवर सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल. दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक ते दीड वाजण्याच्या दरम्यान पूनम गेट येथे युवा भीमसेना संघटनेच्या वतीने महेंद्र उर्फ महेश डोलारे, राहणार मुळेगाव रोड, सोलापूर यांच्या नेतृत्वाखाली परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ मुख्यमंत्री यांचा पुतळा दहन केला. या निषेध आंदोलनास पोलीस प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची परवानगी नसतानाही आंदोलन केले म्हणून महेंद्र उर्फ महेश डोलारे, राहणार मुळेगाव रोड, सोलापूर, विकास गायकवाड, राहणार धैटणे, सोलापूर, हेसन बागवान, राहणार किसान नगर, सोलापूर, जुबेर शेख, राहणार शाहीनगर, सोलापूर, संगीता भोसले, राहणार सूतमिल, सोलापूर, मल्लू कांबळे, परशुराम आयगोळे, दोघेही राहणार मंद्रुप, सोलापूर, मुमताज तांबोळी, राहणार बिजापूर रोड, सोलापूर यांच्या विरुद्ध सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सदर बाजार पोलीस करीत असल्याची माहिती शनिवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.